ह्या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो, इथून पुढच्या काळात जर त्रास झाला, परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुसू आणायचं. जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलीकडून धाराशिव एकदा यांना बघायचंच. माझा हे बघा, मी असलं कधी बोलत नाही, पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते, आमदार, खासदार. ज्या वेळेस अस्मितेचा विषय येतो जर माणसाच्या मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही. आम्हाला माज नाहीये, आम्हाला मस्ती पण नाही. जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात, आज काय दशा आहे कुटुंबाची, कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं? तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता, यांना पुण्यात नेमकं सांभाळा कोणी? सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले? सगळ्याची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतायत. याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले, या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना, या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे. हे सग फाशी तर होणारच आहे. फाशी जर नाही झाली ना, मग आता कोणतरी म्हणले, मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार्जशीट कच्च होईल. सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार्जशीट कच्चा झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हाणलाच. आता तुम्हाला हीच भाषा कळते. आता आमचा नाविलाज आहे, आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय. संतोष भैया देशमुखांना जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता. ही तुमची कोणती भाषा आहे? हे नवीन षडयंत्र सुरू झालंय. आपण जर संतोष भैयाकडून बोललो, आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले. हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय. आम्ही संतोष भैयाकडून बोललो की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आरोपीला सांभाळतात ते काय?
तुम्ही आरोपीला गाड्या ठेवून पळता ते काय? आणि संतोष भैयाला क्रूरपणे तुम्ही मारलं, तो जातीवाद नाहीये का? आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही कोणाचाही वरबडून खाताय, मग तुम्ही जातीवादी नाही. यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. इथून पुढच्या काळात आपण सावध राहा. जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार. नाविलाज आहे आपला, आपला नाविलाज आहे. आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसीमा असती. कोणते मराठे आहेत आपण? आपणच आता संयम का बाळगायचा? जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा, आपण हटायचं नाही. समाज जगणार नाही, तुम्हाला सांगतो, आपण साथ दिली नाही तर. आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिलो नाही तर आपला समाज जगणार नाही. ठामपणानं उभा राहा. ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा कच घोडे नाही ते होऊन जाऊ द्या. त्या अण्णाला तर सुंबरच नाही, ते तर असं खेची देत, वेगळंच खेची देत, कसलं का असल्याच पाहिजेत राव, भाषाचा विषय नाही. असलेच पाहिजे, यांच्या मुंडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत. यालाच मराठे म्हणते. जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, महायुती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या, जो आपल्या बाजूना बोलन या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमागं ठाम उभा राहायचं, त्याला उघडं पडू द्यायचं नाही. नेतृत्व फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकडे, समाजाच्या बाजूनं त्यांनी तापद देऊन बघ द्या बरं, मग त्यांना कचका कळण परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात. दांडे मूळच तर मागं सरकत नाहीत. मग आम्ही यांना करू देत आता. यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या, मग यांना काचका सांगू. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडतो. आपलं ना डायरेक्ट नाव असतं आपलं, ते दाटूमुठी नाव नसतं त्यांच्यासारखं, आकान बोकान हाकीन फाकीन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापाडा की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही, तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याच्यात सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण.
यांना सुट्टीच नाही आता. तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या लेकीच्या डोळ्यात पाणी. तपासात तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत, म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकलवर हिंडताय, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन फिरताय साडूला घेऊन. तुम्ही त्याला धमक्या देता. देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये. तुम्ही हक्काचं काम नाही, तो तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे. ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरच्या सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार. ही शब्द आहे आमचा तुम्हाला. आम्ही फक्त कायद्याला मानतो, कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठे शांत आहेत. सगळ्याला फासावर लटकवतील, एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील ही शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला. ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठे काय असतो. आपल्यापाशी कुणाची गय केली जात नाही. आपण जन्माल्यापासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार. ज्यावेळेस या मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजूने असणार. मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही. फक्त मराठे तुटून एकत्र येत जा. ऊन वारा पाऊस बघायचं नाही, एक जीवाने सगळ्यांनी उभं राहत जायचं. काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची. जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काही काही बाहेर निघत नाही. हे चुकले यांना बी सोडायचं. पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मावल्याचं बाहेर पडत जा. माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जातीवरचं संकट परतून लावायला एकजूट दाखवावी लागते. संतोष भैया देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजानं उचललाय. न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी मागे सरकायचं नाही. उद्या पाच तारखेला पुण्यात मोर्चा आहे.
पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना आव्हान आहे, संतोष भैयाच्या लेकीनं आपल्याला हाक दिली, सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. रविवारचा दिवस आहे, एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाही फिरायला गेले तरी चालत, आपल्या लेकीच्या हाकेसाठी नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं तर जा, पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हा. तिथं सुद्धा सगळे राजकीयचे कानावर कुणकुण येते, राजकीय मुळे काही काही कंतायत. कधीतरी आपणही मोठा मन करा, असू द्या कुणी पण, मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं. ज्यावेळेस विरोध करायचा त्यावेळेस करायचा असतो, पण ज्यावेळेस आपल्या काळजाला बाणा लागले ना त्यावेळेस पक्ष, सामाजिक संघटना, ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट येत जा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभा राहा. वेळ आली तर पुन्हा एकदा बीडसह जिल्ह्या जिल्ह्यात पुन्हा परभणीसह डबल मोर्चे घेऊ, पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकानेही मागे सरकू नका. आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे, मोक्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे. खंडणीमुळेच हत्या झाली, सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. ज्यांनी आरोपीला सांभाळलंय, जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेले, हे सगळेचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा, ही मुख्यमंत्र्यांना विनंती. आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे. ज्या दिवशी मराठ्यांना वाटल मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्याला आणि त्यांच्या आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागलेत, त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे, हेही मुख्यमंत्र्याला जाहीर सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार, सकल ओबीसी समाजातर्फे मी बाळासाहेब सांगळे. आता सध्या मी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आम्ही सर्व ओबीसी समाजाने जरांगे पाटील साहेबांनी जे अशब्द जातीबद्दल आणि ओबीसी समाजाबद्दल भाष्य केलेलं आहे, धनंजय मुंडे साहेबाबद्दल, जातीबद्दल, घरामध्ये घुसून मारू, एकदम खालच्या थरावरती जाऊन रस्त्यावर फिरू देणार नाही, ह्या अशा भरपूर काही विषय आहेत. आणि आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे इथं पुजारी साहेबांना, माननीय अधीक्षक पुजारी साहेब आहेत इथं ग्रा ग्रामीण पोलीस स्टेशनचे इन्चार्ज, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे, आम्ही त्या त्या गोष्टीची शहानिशा करून त्या त्याच्यावरती F I R N C R काय दाखल करायचं ते करू, पण त्यांनी टाईम मागितलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की बाबा जोपर्यंत टाईम माग जोपर्यंत तुम्ही गुन्हा दाखल करणार नाही तोपर्यंत समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्या भावना दुखावल्या असल्या कारणामुळे आता सर्व समाज इथं एक झालेला आहे. त्यामुळे अजून महाराष्ट्रामध्ये पुढे चालून कायदा सुव्यवस्थे सुव्यवस्थेचा प्रश्न उमटत चालला आहे. तात्काळ याच्यावरती गुन्हा दाखल करावा, गुन्हा दाखल करून तात्काळ निर्णय द्यावा. समाजाला जे का गाफील हे करण्याचं, समाजावरती हाणामारीची भाषा, दबाव टाकण्याचा जे प्रयत्न चालू आहे मनोज जरांगे पाटलाकडनं, सुरेश धसकडनं, ते काय राजेश क्षीरसागर त्यांच्याकडनं, त्याच्यानंतर बजरंग सोनवणे, ती दमानिया, काय तिचं नाव, अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड, या सर्वांवरती गुन्हे दाखल करावं ही आमची आप मागणी आहे. पोलीस स्टेशनला अध्यक्ष इन्चार्ज साहेबांना आम्ही त्या संदर्भात इथं बसलो आणि जोपर्यंत आमचा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. एक दिवस जाऊ द्या, दोन दिवस जाऊ द्या, आम्हाला मान्य आहे. आम्ही समाजावरती आणि ओबीसी समाज, वंजारी समाजावरती जो अन्याय झालेला आहे तो खपवून घेतला जाणार नाही, रस्त्यावर फिरू देणार नाही, हे होऊ देणार नाही. हो, सकल ओबीसी समाजातर्फे आम्ही आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, रस्त्यावर फिरू देणार नाही, घरात घुसून मारणार, हे बोलायची पद्धत नाही. आणि ह्याच्यावरती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्यांना पण आमचं निवेदन आहे की तात्काळ याच्यावरती मनोज जरांगेवरती तात्काळ गुन्हा दाखल करावा, आळा घालावा आणि हे समाजावर समाजाची जे बदनामी होत आहे ते तात्काळ थांबवावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये ह्याचे पडसाद वेगळे उमटतील. एवढी गोष्ट सर्वांनी, प्रशासनाने पण जबाबदारी घ्यावी ही आमची विनंती आहे, ही आमच्या मागण्या आहेत. देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भावना अशी आहे की पुन्हा मनुष्यवध झालेला आहे तर त्या वधाचा त्यांना आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा द्या, पण तुम्ही जाणून बुजून एका नेत्याला टार्गेट करू नका, आमच्या जाणून बुजून एका समाजाला टार्गेट करू नका. तुम्ही एखाद्या ओबीसी समाजाचं नेतृत्व संपायला पाहताय पण ते शक्य होणार नाही आणि संपणार नाही. समाज समाज नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, यांच्या पाठीशी समाज खंबीरपणे उभा आहे आणि तुम्ही हे स्वप्न पण पाहू नका. पण आमचं मागणं म्हणणं असं आहे, पुढे चालून हे ज्या घटना घडतील, उद्या चालून रस्त्यावर मारामाऱ्या होतील, कारण की त्यांनीच आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत, रस्त्यावर फिरू देणार नाही, घरात घुसून मारू, हे करू ते करू, या गोष्टी घडतील पुढे चालून. त्यामुळं आम्हाला हे कुठेतरी आळा घालण्यात यावा, त्यासाठी आम्ही एफ आय आर करायला आलेलो आहोत पोलीस स्टेशनला.